हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. आणि अण्णाच्या शेरडांना अण्णांनी टाकले खायला. ओके मध्ये. अण्णा, आज काय कामकाज आहे मग? हम्म? आज निवांत आहेत अण्णा म्हणते. संग्राम इधर लपलाय. काय राधे? पण आणखी नाही तर, आणखी तर नाही. लपाछपी खेळतात मित्रांनो. बारकी गँग हो का? अण्णा बसले खटाव. कटाळा आलाय लय, खूपच खूप कटाळा, कंटाळा नाही कंटाळा. आमच्या अण्णाच्या गाईला झाली कालवड, काल परवा दिवशी येली. मित्रांनो, मी केली आंघोळ मस्तपैकी, म्हणलं काढा व्हिडिओ, बाकीचं काही नाही. आज जरा कटाळा आलाय वाटतोय कालचा प्रवासाचा, तरी सुट्टी नाही, सुट्टी नॉट. तो संग्रामना आलो. आणखी कुठे गेली काय माहिती. तर पोरांच्या भरत्यान बरं कशा मित्रांनो, 15 तारखेच्या आसपास, 15 जून, आज 2 जून. अनुचंदांचं काहीतरी तिकडे चाललंय मित्रांनो. तो का दिसतंय दारा पुढे तो आणखी तिकडेच आहे मस्तपैकी. तो का ते चांगले काहीतरी करते दोघं. तो दिसले का? झाडं झालेत मित्रांनो हिरवीगार, मस्त झाले वातावरण. मित्रांनो, हे झालंय ओके मध्ये, काकरून फेकरून ओके मध्ये. आणि अशा प्रकारे मी चाललोय अनबास तिकडे आता.
हो का? नमस्कार घे मात. आणू काहीतरी चाललंय, आणू खटोरोट. मस्तपैकी चाललंय नियोजन. हो का, किती शिपी उगावली वावरात. मरणाची शिपी उगावली, मरणाची मातीची च्या मायला. आमच्या अंकीचं काहीतरी चाललंय नियोजन फर्स्ट मस्त मध्ये. ओके, झालंय नियोजन. आणून ट्रॅक्टर हटवला इथे. कसंही नात करते काय म्हणते आणू, नात करते काय. हो, पिलांच्या कोंबड्या इकडं आल्यात पार. हो बघ, विचित्रच खेळ आहे मित्रांनो. कोंबड्या इथं आल्यात म्हणजे विशेष आहे. तिकडून तो विशेष गोष्ट विशेष. अण्णा काय करते ते काय माहित तिकडे. आणून टाकले तेल. ये देखो, याल छाके हे छाके. आणि ही आणून टाकलाय मग कोणाचा पिंडी फिंडा. मी म्हणलं चला वर एक चक्कर टाकाव जरा मस्तपैकी. हो मित्रांनो, ह्या तुरी उगवल्या, तुम्हाला दिसतात का? थांबा, उपटूनच जातो. हो का, ह्या तुरी होत्या आधी, मस्तपैकी तुरी उगवल्यात आता ह्यात अजून डबल. बाकीचं कोण नाही मित्रांनो, आज पल्लवणी ती यायच्यात, छगनराव ती पुण्याहून. म्हणलं चला, सगळ्यांची कामं चालल्यात आपापली, म्हणलं हिडिओ तरी काढावं. आता आंबा अण्णाच्या आंब्याकडे चाललोय मी. आमच्या अण्णाचा आंबा उतरवल्यात आंब. चाललोय पाहणी करायला, कसं काय काय नियोजन आहे बाबा.
हो का? असं झालंय नियोजन मित्र हो. काही करता मस्तपैकी. औ शब्बासू शब्बासू. आज काय काम आहे मित्रांनो? आज पेरायचंय, राहिलंय ती वरचं काल काकारलेलं, तुम्हाला रातच्या व्हिडिओमध्ये दावलेलं. आणि बाकीचं काय नाही मग. ओके ओके मित्रांनो, ओके. बाकीचं काही सुद्धा नाही. का असं आलोय मी खाली आंब्या झाडाकडे जावं म्हणतोय. बघू आता काय होते. जावंच म्हणलं जरा मस्तपैकी एक चक्कर टाका. सकाळ सकाळ चक्कर एक टाकली म्हणजे कसे मस्त वाटते. लांब पटांगणात आल्या. काय म्हणायचे मित्रांनो तुम्हाला? हो का, ही आंबा आहे कलमी, कलमी आंबा. आता आंबा नेला तर उतरून बरं का, आला नाही ना आंबा. आता मोकळंच झालंय झाड. कसे मस्तपैकी तुम्हाला दावा म्हणलं. चक्कू कसा आहे चक्कू? सकाळ सकाळ चक्कू कसे झाल्यात नव्हते बघा, का झाले मस्तपैकी झाले मित्रांनो, मस्तपैकी. दे रे ना. या मित्रांनो आंब्याला आंबा राहिल्या का राहिलेत माहिती का? त्यात आंबाट आंबा आहेत त्यामुळे राहिले. तुम्हाला दाव. हो का, भरपूर आंबे आहेत. हो खाली बी आहेत. ये देखो कसं आहे, मस्त नियोजन आहे का ना मित्रांनो? गावाकडं काय बी दावायला भेटतं. काय तुरी उगवल्यात, कसं काय तुरी आल्या जबरदस्त मध्ये नसते. देवाची करणी नारळात पाणी.
मित्रांनो, मी असंच जरा फिरतोय आज. म्हणजे एवढा काय म्हणजे मला असा आज जरा मूड खाला झाले नाही झालाय, काय झालंय काय माहिती. जरा आवाज बी गँग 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 येतोय. <clears throat> काय होतंय काय कळा नाही मला बी. जोश राहणार, जोश जोशमध्ये काम करायचे, होश राहणार. चला मित्रांनो, मी ह्या विषयावर व्हिडिओ एंड करतो. आज काय नाही, तर फेरफटका मारला एक मस्तपैकी आणि दावलं कोण काय करते. जायताची कामं चालल्यात. अण्णा शरणाला खायला टाकत्यात. आमच्या घरचं आबा गेल्यात गावात. अनुच्या घरचं अनुचं चाललंय नियोजन, तर तू घाला जायचं. आदून संग्राम खेळत्यात. एवढंच आज, बाकीचं काय नाही. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. बिडू भेटू सायंकाळच्या भागात. चला.